चलो अल्लाहू भला ऐ सर कोकण टुरिझम क्लब जो आपण सुरू केलेला आहे या क्लबची नेमकी काय नेमकी उद्देश काय काय सांगा कोकणामध्ये लाखो रोजगार निर्माण करायचे असतील तर सर्वात महत्वाचा विषय भविष्यातला आहे पर्यटन जसं हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक ते दहा अमिताभ बच्चन आणि मग पासून बाकीच्या नंबर सुरू होतात कोकणाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये एक ते दहा पर्यटन आणि मग बाकीचे विषय इतकं पर्यटनाला महत्व आहे आणि म्हणून ही इकॉनॉमी आज अगदी रॉ आहे आज अगदी चुकीच्या पद्धतीने कामं चालली आहेत पण पुढच्या काळामध्ये टुरिझम हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आणि कोकणातलं पर्यटन हे केवळ राहणे जेवणे निसर्ग समुद्र सह्याद्री धबधबे असं नाही आहे हे सगळे कॅलिफोर्नियामध्ये आहे ते कोकणात आहे पण कोकणात अजून काही गोष्टी आहेत ज्या त्या पर्यटनाच्या कोर व्हॅल्यूज असायला पाहिजेत या देशाला ज्यांनी स्वराज्य म्हणून दिलं ते छत्रपती शिवरायांचा संपूर्ण इतिहास हा कोकणातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये झालेला आहे कोकणाला परशुराम भूमी आहे म्हणजे दहा हजार वर्षाचा ज्ञात इतिहास आहे कोकणातल्या गावागावांमध्ये या लोककला ही संस्कृती ही समृद्ध जगण्याची पद्धत कोकणातली मंदिरं कोकणातल्या पुरातन वास्तू त्यामुळे आपल्याला आधुनिक पर्यटन हवं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शाश्वत पर्यटन सांस्कृतिक पर्यटन ग्रामीण पर्यटन कल्चरल टुरिझम फोक टुरिझम नेचर टुरिझम बर्ड वॉचिंग ॲडव्हेंचर टुरिझम ऐतिहासिक पर्यटन प्रेरणादायी पर्यटन असे असंख्य पर्यटनाचे प्रकार आपल्याला विकसित करता येतील त्यामुळे एका बाजूने आपल्याला चांगली हॉटेल्स चांगले रिसॉर्ट फायव्ह स्टार्स फोर स्टार्स त्याच्याबरोबर चांगले होमस्टे चांगले ऍग्रो टुरिजम सेंटर्स किंवा चांगले विलेज टुरिझम ची सेंटर्स अशा अनेक इन्फ्रास्ट्रक्चर करायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने कोकणाची संस्कृती कोकणातला निसर्ग कोकणातला सह्याद्री कोकणातलं समृद्ध मरीन लाईफ हे सगळं जगासमोर शोकेस करणार वेगवेगळ्या थीम पार्क्स करायचे आहेत आणि असे लाखो उद्योग आपल्याला पर्यटनातून कोकणात निर्माण करायचे आहेत माझा असा विश्वास आहे की एक लाख कोटीची इकॉनॉमी फक्त पर्यटन फुकेत सारखं माल अर्ध्या मालवण एवढं फुकेत याची पंचवीस हजार कोटीची इकॉनॉमी आहे गुगलवर जाऊन चेक करा जर फक्त मालवण तालुक्याची किती होऊ शकते कल्पना करा मग वेंगुर्ला तितकंच सुंदर आहे देवगड तेवढंच सुंदर आहे दापोली गुहागर श्रीवर्धन अलिबाग डहाणू माहीम एक एक कोकणातला तालुका एक एक गाव आणि हे सगळं व्हिजन घेऊन हा क्लब काम करणार आहे यात हजारो उद्योजक निर्माण करणे या उद्योजकांची सांगड घालणे या उद्योजकांच्या मार्केटिंगसाठी ओयो वगैरे छोटे ब्रँड्स आहेत पण कोकणचे ग्लोबल कोकणचा टुरिझमचा एक मोठा आंतरराष्ट्रीय ब्रँड विकसित करणं या सगळ्या पर्यटनवाल्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं नॉलेज मिळण्यासाठी त्यांची प्रशिक्षणाची व्यवस्था त्यांचं एक्सपोजर त्यांना जगभर फिरवून आणणं ह्या सगळ्या विषयांवरती काम आपला कोकणचा टुरिझम क्लब करणार आहे